ट्रॉलीसह सुमारे चार लाखांचा मुद्देमाल दहिवडी पोलिसांनी केला जप्त. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील चाशी येथील ओढापात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन होत असल्याची माहिती समजल्यावर दहिवडी पोलिसांनी या ठिकाणी मध्यरात्रीच्या वेळी जाऊन अचानक छापा टाकला असता ओढ्यातून स्वराज कंपनीच्या सातशे चव्वेचाळीस मॉडेलच्या विना नंबरच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमधून एक ब्रास वाळूची चोरटी वाहतूक केली जात होती. हे आढळून आल्यावर या प्रकरणी वाळूची चोरटी वाहतूक करणारे पळशी येथील श्रेयस गणेश खाडे व सागर जिजाबा खाडे यांच्यावर पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीच्या कलम नऊ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दरम्यान श्रेयस गणेश खाडे हा पोलिसांच्या हाती लागला तर सागर जिजाबा खाडे हा पळून गेला. या घटनेची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्याचे सागर लोखंडे यांनी दिली असून चोरटी वाळू वाहतूक करणारा विना नंबरचा ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास हेड कॉन्स्टेबल काळेल करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.